नमस्कार मंडळी, यंदा पावसान मे महिन्यातच धुमाकूळ घातल्यामुळे श्रावणात मिळणारे रानभाजी जून महिन्यातच उगवक लागली. आज मी बनवलंय रानात मिळणारी फोडशीची भाजी. करूक एकदम सहज आणि सोपी आणि चवीक तर एकदमच भारी लागता ही भाजी. सगळ्यात पहिल्यांदा भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलंय. मग एका भिड्याच्या तव्यात लाकडी घाण्यावरचं तेल घेऊन दोन चार मिरचे, कांदो आणि वायगाव स्पेशल हळद गुलाबी होईसर परतवून घेतलंय. आमच्या मालवणी अरोमाची वायगाव स्पेशल हळद आणि मालवणी मसाले आणि मालवणी पदार्थ जर तुमका हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. कांदो गुलाबी झाल्यावर त्याच्यात चिरलेली फोडशीची भाजी घातलंय आणि वरतून झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलं. तुमका जर आवडत असत तर त्याच्यात चणाडाळ घालून पण भाजी मस्त लागता. वरसून खोबरा घातला की आपली फोडशीची भाजी तयार असा. नेहमीप्रमाणे ह्यो व्हिडिओ पण तुमका नक्कीच आवडलो असतलो, त्यामुळे आमची ह्या व्हिडिओ पण लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.